चहा हा अनेकांच्या दिवसाची सुरुवात ठरतो. काही जण दिवसातून तीन चार वेळा चहा पितात, पण चहा पिण्याच्या आधी पाणी प्यावं की नंतर हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. आरोग्य तज्ज्ञांच्या मते चहा पिण्याच्या आधी थोडं कोमट पाणी पिणं शरीरासाठी फायदेशीर ठरतं. यामुळे चहातील टॅनिनचा प्रभाव कमी होतो. चहात टॅनिन असल्याने ते शरीरातील पाणी कमी करतं, म्हणजेच डिहायड्रेशन वाढवू शकतं. त्यामुळे चहा प्यायल्यानंतर लगेच पाणी पिणं टाळावं. किमान पंधरा ते वीस मिनिटांनी पाणी प्यावं, जेणेकरून पचनक्रियेवर परिणाम होणार नाही. शिवाय चहा प्यायल्यामुळे दातांवर आलेला पिवळेपणा हा चहा प्यायल्यावर पंधरा वीस मिनिटांनी प्यायलेल्या पाण्यामुळे कमी होण्यास मदत होते. तज्ज्ञ सांगतात की रिकाम्या पोटी चहा पिणं अजिबात योग्य नाही. त्याऐवजी आधी पाणी प्या आणि थोडं हलकं अन्न घेतल्यास चहाचा दुष्परिणाम कमी होतो. अशा प्रकारे योग्य वेळी पाणी पिण्याची सवय लावल्यास शरीरात द्रव संतुलन राखलं जातं आणि चहाचा आनंद आरोग्यपूर्णरित्या घेता येतो. थोडक्यात, चहाच्या आधी पाणी पिणं उत्तम आणि चहा झाल्यावर थोडा वेळ थांबूनच पाणी प्यावं, हेच आरोग्याचं गुपित आहे.